नमस्कार. मायमराठी समूह आयोजित DeepSharan channel प्रस्तुत याचा पुन्हा करा चौरंग या स्पर्धेसाठी मी सुवर्णा खेर्डे माझे स्वरचित काव्य सादर करीत आहे. स्वतःतील शक्तीला जागव. खूप झालं स्वतःचं कौतुक, खूप झाले प्रदर्शन. खूप झालं स्वतःचं कौतुक, खूप झाले प्रदर्शन. दिखाव्यातच नको माणूस अभिमान स्त्रीत्वाचा, स्वतःतील शक्तीला जागव. आठव रणरागिणी विश्पलेला, स्मरत्या झाशीच्या लक्ष्मीबाईला. आठव रणरागिणी विश्पलेला, स्मरत्या झाशीच्या लक्ष्मीबाईला. नाहीस ग तू शोभेची बाहुली, घे मशाल हाती प्रतिकाराची, स्वतःतील शक्तीला जागव. नाहक अमानुषता करणाऱ्या नराधमासाठी दे तूच न्याय चौरंगाचा. नाहक अमानुषता करणाऱ्या नराधमांसाठी दे तूच न्याय चौरंगाचा. वाईट हेतूने स्पर्श करणारे छाट हात, पुढे धजावलेल्या त्या पावलांचा विनाश करण्यासाठी स्वतःतील शक्तीला जागव. ओळख तू स्वतःला, ओळख तू स्वतःला, दे साद अंतर्मनाला. नको पाहूस दिवा स्वप्न स्त्रीयुगाचे. होरपळलेल्या स्त्रीला न्याय देण्यासाठी निषेध कर, उठाव आवाज अन्यायाविरुद्ध, स्वतःतील शक्तीला जागव. कोणीही यावं, काहीही करावं, स्वस्थ नाही ग जन्म इतुका. कोणीही यावं, काहीही करावं, स्वस्थ नाही ग जन्म इतुका. शालीनतेचे प्रतीक तू, वात्सल्याची जननी तू, संस्कारांची निर्माती तू. पण आता बीज रोव स्वतःमध्ये क्रूरतेचे कर्दनकाळी, स्वतःतील शक्तीला जागव. वेळ आली आहे सर्पाला जागीच ठेचण्याची. वेळ आली आहे सर्पाला जागीच ठेचण्याची. धडा जन्माचा की होणार नाही कोणाची हिंमत वाईट नजरेनेही पाहण्याची. आता नाही फक्त बोलणे, आता नाही फक्त बोलणे, दाखव करून प्रत्यक्ष. हे नवयुगातील नारी तू, स्वतःतील शक्तीला जागव, स्वतःतील शक्तीला जागव. धन्यवाद.